वीज पडून शेतकऱ्याची बैलजोडी ठार. धुळे तालुक्यातील बिलाडी येथील अल्पभूधारक शेतकरी छोटू केशव माळी यांच्या शेतात काल रात्री झालेल्या वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसात विजेचा मोठा प्रहार झाला. वीज पडून त्यांचे दोन्ही बैल जागीच मृत्युमुखी पडले. छोटू माळी हे शेतकरी अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत शेती करत असून ही बैलजोडीच त्यांचं एकमेव शेती कामाचं साधन होतं. या घटनेमुळं त्यांचं मोठं नुकसान झालंय. या घटनेनंतर छोटू माळी यांनी तात्काळ तलाठी व मंडल अधिकारी यांना घटनेची माहिती दिली. अद्याप पंचनामा व मदतीसंदर्भात कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे महसूल विभाग आणि जिल्हा प्रशासन यांनी त्वरित पंचनामा करून आर्थिक मदत जाहीर करण्यात यावी अशी मागणी छोटू माळी यांनी केली.
आमचे धुळे शहरातले शेतकरी आमच्या शेताच्या बाजूला छोटू भाऊ केशव माळी रात्री अचानक अवकाळी पाऊस आला. त्याच्यात त्यांनी आत्ता मागच्या हप्त्यालाच बैलजोडी घेतलेली होती, साधारण 1,30,000च्या आसपास घेतलेली होती. त्याच्यातनं व्यापाऱ्याला 50,000 रुपये दिलेले होते, 70,000 काहीतरी द्यायचे बाकी, 70 ते 80,000 रुपये. अशा पद्धतीने त्या बेसवर त्यांनी जोडी आणली. रात्री झालेल्या पावसात अचानक वीज पडली, दोन्ही बैल दगावले. त्यातल्या त्यात त्यांचं अशी परिस्थिती झाली, बैल पाहून ते रात्रभर झोपू शकले नाही, अगदी रडत होते. आमच्या जागेला कळालं, आम्ही त्यांच्या सांत्वनासाठी आलो, सांगितलं की झालं आहे, आपण सकाळी त्या गोष्टीचा पंचनामा करू. ते म्हणे की आज मी इथंच मेलेलो आहे बैलांसोबत, मला जगण्याची परिस्थिती नाही, आज अशी कंडिशन माझी झालेली आहे. म्हणजे आम्ही सगळ्यांनी त्यांना धीर दिला, त्यांच्या नातेवाईकांना बोलवलं, त्यांच्या मुलांना त्यांना बोलवलं, त्यांना घरी पाठवलं. आज ही कंडिशन, आता तुम्ही पण आलेले आहेत, पहिलं पाहिलं तलाठी आप्पा आलेले, ते पंचनामा करतायत. त्याच्यासोबत झालेलं शेतातलं नुकसान म्हणजे बैलजोडी गेली तर गेली, पण शेतातलंही नुकसान झालेलं आहे. पण आज तो शेतकरी कोणी का असे ना, ते असो आम्ही असो, काय कसा जगू शकतो, जगण्याची परिस्थितीच नाही. आज या अशा अवकाळीमध्ये आता अगदी सीझन म्हणजे 7 जूनपासून आपला शेतकऱ्यांचा सीझन चालू होतो, त्या हिशोबाने जोडी घेतलेली होती. काय तर व्यापाऱ्याला ते पैसेच द्यावे लागतील, म्हणून सरकारने कुठंतरी त्या गोष्टीचं गांभीर्य घेऊन शासनाकडनं झालेल्या नुकसानाची भरपाई कशी मिळेल हे सगळ्या पत्रकाराच्या माध्यमातून, चॅनलच्या आणि सगळ्यांच्या सहकार्याने त्या शेतकऱ्याला पैसे मिळवून द्या, ही आमची नम्र विनंती आहे.
Loknayak news.